Welcome to part 2 of sister wedding. आणि कालच्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलं असेल की लग्नामध्ये आम्ही कशा गमती जमती केल्या आणि आता जस्ट नवरा नवरी चेंज करून आले आहेत आणि आता गिफ्टिंगचा आणि थोडासा फोटो सेशनचा कार्यक्रम इथे होईल आणि त्याच्यानंतर हे दोघंही जेवायला जातील. आणि आता कट्टू ते जेवायला आले आहेत आणि ते छान अशी पंगत बसली आहे. नवराकडचे आणि नवरीकडचे दोन्हीही कंपनी म्हणजे दोन्ही फॅमिलीज इथे जेवायला बसले आहेत. आणि इथे हे दोघंही माझे मावस बहीण भाऊ आहे आणि हे माझे स्टुडंट पण आहे आणि आम्ही इथे छान व्हिडिओ करायचा प्रयत्न करतो आहे. आणि हे माझे छान स्टुडंट आहे. आणि ते कट्टू नवरा नवरी आणि ते नवरीच्या पाठवणीला चालू होते आणि ते कट्टू नवरी ढसाढसा रडायला लागली आहे आणि काकींनी फायनली तिला मिठी मारली आणि ते नवरीने पण मिठी मारली आहे आणि त्या दोघांची रडारड चालू झाली आहे. आणि आता थोडं इमोशनल सीनच पुढे बघायला मिळणार आहे. आणि इथे पुढे ती मम्मीच्याही गळ्यामध्ये पडून रडली आणि थोडा इमोशनलच हा सगळा सेनेरिओ होता. आणि त्याच्यानंतर कट्टू इथे लाईनीमध्ये सगळेजण उभेच होते आणि त्याच्यानंतर इथे ती तिच्या वहिनीच्या गळ्यात पडली आहे आणि सेम इमोशन तेच आहेत. आणि त्याच्यानंतर कट्टू तिचा भाई म्हणजे माझा छोटा भाऊ त्याच्याही गळ्यात पडून ती रडली आहे आणि ती ती शोधत शोधत माझ्याकडे आली आहे आणि ते आमच्या दोघींचा ढसाढसा रडण्याचा कार्यक्रम चालू आहे. पण तरीही काही नाही, प्रत्येक मुलाच्या आणि मुलीच्या आयुष्यामध्ये हा क्षण येतो की लग्न सगळ्यांना करावंच लागतं आणि आमचं तर हे ड्रीम होतं. आता फायनली आमच्या तिघांचंही लग्न झालं आहे. सो आता एक बोलतात ना की मी तर अनिकेतला बोलते की बाबा काळजी घे तिची आणि बॅकग्राऊंडला काकी आहे, त्यानंतर सगळेजण आहे आणि ते आमचा मोठा दादा त्याच्याही गळ्यात पडून ती रडली. आणि त्यानंतर इथे अक्की तुम्हाला दिसते आणि ती बाबांना शोधत शोधत बाबांच्या गळ्यात पडून रडली आणि बाबा तिला समजवतायत, सांगतायत.
ये ना, ह्या साईडून नाही, ह्या साईडून नाही, ह्या साईडून नाही, ह्या साईडून.
चलो, हमारे बेटे को हमने विदा कर दिया.
विदाई हो गई, विदाई हो गई.
देखना नेक्स्ट ब्लॉग में.
आएगा तभी.
तर थोडं थोडं इमोशनल होता होता तिला थोडंसं हसवत हसवत आम्ही पुढे आणलं आहे. आणि इथे आमच्यामध्ये पाय धुवायचा कार्यक्रम असतो आणि याच्यामध्ये भावाने आणि वहिनीने नंदीचे पाय धुवायचे असतात जेव्हा ती सासरी जाते. तर इथे दादा आणि वहिनी तिचे पाय धुत आहेत आणि तिला छान आशीर्वाद देत आहेत. म्हणजे ती एक पद्धत आहे आमच्या नाशिकमध्ये. आणि त्याच्यानंतर मयुरीनेही तिचे पाय धुतले, म्हणजे तिची मोठी वहिनी आणि
बाय कर.
बाय मावशी.
बाय बाय मावशी.
काकाला काका.